Hello hi friend, कसे आहात सगळे? मजेत ना? मीही मजेत आहे. तुमच्या उन्हाळी कामाला झाली का सुरुवात? माझे तर कालपासून झाली. उन्हाळी कामामध्ये आमच्या इथं उपवासाचे पदार्थ खूप आवडतात, त्याच्यामुळे आजवर उपवासाच्याच पदार्थांना मी सुरुवात केली आहे. एक किलो बटाटा घरात शिल्लक होता, म्हणलं चला सुरुवात तर करूया, बाकीचे पुढचे पुढे पाहूया. म्हणून मी एक किलो बटाट्यासाठी आतपाव साबुदाणा भिजत घातला. मी कोणता प्रकार करणार आहे तर चकली, उपवासाची चकली, मस्तपैकी छानपैकी कुरकुरीत खुसखुशीत होणारी उपवासाची चकली. पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेलच की कशा प्रकारे मी उपवासाची चकली बनवली होती व कशा प्रकारे ती तळल्यानंतर, वाळून तळल्यानंतर त्याचे आकार बदलला व खायलाही किती कुरकुरीत खुसखुशीत लागली. चला तर पाहूया मग त्याची रेसिपी, कशा पद्धतीने मी बटाट्याची चकली म्हणजे उपवासाचे बटाटे चकली केली. त्यासाठी हे एक किलो बटाटे होते, घरात शिल्लक होते, तेवढ्याचेच मी म्हणलं की चकली करून पाहावी. दरवर्षीच करते. आमच्या इथे उपवासाचे पदार्थ खूप आवडतात, म्हणून मी उपवासाच्या पदार्थामध्ये जास्तीत जास्त प्रकार बनवते. त्या एक किलो बटाट्यासाठी मी इथं आतपाव साबुदाणा भिजत घातला होता. साबुदाणा रात्री भिजत घातला होता थंड पाण्यामध्ये, तुम्ही गरम पाण्यामध्येही भिजत घालू शकता. पुढे सांगते की साबुदाणा काही काहींचा निबर व कडक राहतो, त्यासाठी काय करायचे, आपल्याला आज अशा पद्धतीने चकली करायची आहे की बटाट्याच्या चकलीमधला आपल्याला साबुदाणा काही काहींचा कडक लागतो, तो कडक न होण्यासाठी काय करायचे चला तर पाहूया. अशा पद्धतीने रात्रभर भिजत घातलेल्या साबुदाण्यामध्ये असा सुट्टा करून घ्यायचा व त्याच्यात एकदम कडक असे पाणी, उकळते पाणी त्याच्यात घालून घ्यायचे. मी जसे केले आहे त्याच पद्धतीने तुम्ही पाणी घालून घ्या. ते अर्धा एक तास गरम पाण्यातच राहून द्या, कारण की शाब साबुदाणा गरम पाण्यात भिजवला की तो एकदम मऊ व खुसखुशीत साबुदाणा होतो, कडक साबुदाणा होत नाही. व नुसता साधा पाण्यात भिजवलेला तुम्ही साबुदाणा घातला तर तो कडक व निबर निबर साबुदाणा चकलीमध्ये लागतो. त्याच्यामुळे अशाच पद्धतीने तुम्ही साबुदाणा भिजत घाला. नंतर इकडे पहा, बटाटे आपल्याला जास्तही उकडून घ्यायचे नाहीत, मध्यम म्हणजे एकदम फुटेपर्यंत उकडायचे नाहीत. मी ज्या पद्धतीने उकडले आहेत तसेच ते दोन किंवा तीन शिट्ट्याच घ्यायच्या, जास्त घ्यायच्या नाही, नाहीतर जास्त गाळ झाला की ते चिकट चिकट बटाटे होतात व चकली चकलीचे बॅटरही पातळ होते. त्यासाठी अशा पद्धतीने बटाटे उकडून घ्यायचे, फक्त ते उकडले पाहिजे, जास्त त्याचा गाळ झाला नाही पाहिजे. नंतर त्याची बटाट्याची साल काढून घ्यायची. आपल्याला ह्याच्यामध्ये बटाट्याची साल काढल्यानंतर ह्यात लाल तिखट व मीठ याचा समावेश करणार आहे, कारण की आम्ही उपवासाला दुसऱ्या वस्तू काय काय जिरं कोथिंबीर खातात, पण आम्ही नाही खात, म्हणून मी ह्याचा समावेश केला नाही. हिरवी मिरचीची तुम्ही पेस्ट घालू शकता वाटून, पण मी इथे लाल मिरचीचा वापर केला आहे. चवीनुसार मीठ व मिरची घ्यायची, म्हणजे लाल तिखट बिगर लसणाचं, कारण की उपवासाला लसणाचं लाल तिखट चालत नाही. आमच्या इथं ला बिगर लसणाचं लाल तिखट होतं, म्हणून मी अशा पद्धतीने बटाटे सर्व खिसून घेतले. आपल्याला बटाट्याच्या खिस त्याच्यात गाठी बटाट्याच्या राहता कामा नये, म्हणून मी अशा पद्धतीने बटाट्याचा खीस करून घेतला.
उकडलेल्या, कारण की त्याच्यात ते गिटुळ्या राहिल्या बटाट्याची की चकली चांगली पडत नाही. व हा आपला अर्धा तास साबुदाणा मी गरम पाण्यात भिजत घातला होता, तोही बटाटे खिसून झाल्यानंतर त्याच्यात अशा प्रकारे थोडासा रगडून घ्यायचा. त्याच्यामुळे तुम्ही तळल्यानंतर पाहतालच की कशा पद्धतीने चकली झाली. पुढे परतच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की चकली तळल्यानंतर कशा पद्धतीने झाली. त्यासाठी तुम्ही नक्कीच ही रेसिपी फॉलो करा. तुम्हाला बटाट्याची चकली खुसखुशीत व कुरकुरीत बनवायची असेल तर, कारण की मी अजून चकली वाळत आहे तोपर्यंतच हा व्हिडिओ शेअर केला आहे. परतच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चकली तळून दाखवणार आहे, तो नक्कीच तुम्ही पहा. नंतर बटाटे खिसून झाल्यानंतर त्यात साबुदाणा खिसला व आपल्या चवीनुसार मीठ व लाल तिखट टाकून घेतलं. तुम्ही इथे लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीची पेस्ट ही घालू शकता, तुम्हाला पाहिजे असेल तर हावरी घालू शकता, पण आमच्या इथं हावरी चालत नाही किंवा जिरं कोथिंबीरही चालत नाही उपवासाला, म्हणून मी फक्त सिंपल पद्धतीने बटाट्याची चकली बनवली आहे. अगदी झटपट पाऊण तासाच्या वेळेतच माझी ही एक किलोची चकली तयार झाली बटाटे उकडण्यासहित. फक्त साबुदाणा भिजायला घालावा लागतो अगोदर, नाहीतर बटाटे काय पंधरा वीस मिनिटात उकडले जातात. अशा पद्धतीने तुम्ही चकली कराल तर खूप छानपैकी चकली तयार होईल. नंतर अशा पद्धतीने सर्व बॅटर मी एक जीव करून घेतले, कारण की आपल्याला त्यात गिठुळे ठेवायचे नाही. माझ्याकडनं थोडासा कमी साबुदाणा पडला आहे, तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त साबुदाण्याची क्वांटिटी घेऊ शकता. नंतर हा शेवग्यामध्ये मी चकलीची ताटली लावून घेतली, कारण की ह्याला सारखे प्रत्येक ह्याला काढावं चकलीसाठी भरावं लागते. व दुसराही सा आमच्याकडे शेवगा आहे, पण मी ह्या शेवग्याने चकली करायला सुरुवात केली. अशा पद्धतीने खूप छानपैकी माझ्या चकल्या पाडून झालत्या, एकदम वाकड्या तिकड्याही नव्हत्या, एकदम गोल गरगरीत सर्व चकल्या मी करून घेतल्या. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. एकदम छानपैकी आपले उन्हाळी कामाची घरच्या घरी बनवता येतील अशा सोप्या पद्धतीने चकल्या मी तुमच्याकडे आज शेअर केल्या आहेत.
एक किलो बटाटा व आतपाव साबुदाण्यामध्ये पहा किती खूप साऱ्या चकल्या झालत्या. बटाटा जास्त उपलब्ध असेल तर जास्त झंझ झंझटमारी करण्यापेक्षा एकदा दोन तीन किलोच्या चकल्या केल्या तरीही चालतील, पण माझ्याकडे बटाटा शिल्लक नव्हता म्हणून मी जेवढा होता तेवढ्याचेच चकल्या करून पाहिल्या. खूप छानपैकी चकल्या झालत्या. फक्त साबुदाणाच आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजून तो थोडासा क्रश करून घ्यायचा, म्हणजे चकल्या खूप छानपैकी तयार होतात. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच शेवट कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने सर्व चकल्या काढून झालत्या. एकदम छानपैकी खुसखुशीत कुरकुरीत चकली तळल्यानंतर येईल होणार आहे. तुम्ही पाहताल काही काहींच्या जास्त वाकडे तिकडे चकल्या होतात, पण माझ्या एकदम गोल गरगरीत सर्व चकल्या झालत्या. आमच्या इथं तर मुलांना खूप बटाट्याची चकली, बटाट्याचे पापड खूप आवडतात, म्हणून मी एक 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 रेसिपी आता तयार करून मी शेअर करणार आहे. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने मी केले आहे त्यानुसार तुम्ही हे करू शकता. हे दुसऱ्या दिवशी म्हणजे आज मी चकल्या काढत होते सकाळच्या, तेव्हाचा व्हिडिओ. एका दिवसातच पहा किती छानपैकी चकल्या निघायला लागल्या आहेत. कारण की ह्याला दोन तीन दिवस चांगल्या कडक वाळल्या तरच त्या चांगल्या तळल्या जातात, म्हणून हा मी लगेच तळायला घेतल्या नाही चकल्या. फक्त तुम्हाला काढून दाखवत आहे की कशा प्रकारे छानपैकी चकल्या साडीवरच घालून छानपैकी निघल्या आहे. आपल्याला प्लॅस्टिक शीटचाही वापर करायचा, प्लॅस्टिकच्या कागदाचाही वापर न करता मी साडीवरती छानपैकी चकल्या कर करून घेतल्या व कसे छानपैकी निघत आहे. एकही तुटली फुटली नाही. वाळल्यानंतर एकदम कडक वाळली की त्या चांगल्या तळल्या जातात व खुसखुशीतही होतात. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवते चकली तळून. अजून ह्याला एक दिवस तरी चांगल्या कडक उन्हात वाळवल्या तरच त्या चांगल्या तळल्या जातात. तीन दिवसाच्या उन्हामध्ये वाळवून ठेवायच्या नंतर, नाहीतर काय होते की काही दिवसांनी ह्याला भुरा व आळ्या लागायला सुरुवात होते, म्हणून म्हणून चांगल्या वाळवून ठेवायच्या उन्हाळ्यातच. कसा कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा.